बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित पाताल लोक वेब सिरीजचा नवा सीझन आता प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. अमेझॉन प्राईम व्हिडिओवर सतरा जानेवारीपासून ही वेब सिरीज पाहता येणार आहे. पाताल लोक सिरीजचा पहिला सीझन हिट ठरला होता, तेव्हापासूनच प्रेक्षकांना दुसऱ्या सीझनची प्रतीक्षा होती. पाताल लोक सिरीजचा दुसरा सीझन पहिल्या सीझन प्रमाणेच धमाकेदार आहे. आता पाताल लोक टू प्रदर्शित झाला असून ही सिरीज नेमकं कशी आहे हे जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. पाताल लोकच्या दुसऱ्या सीझन मध्ये पहिल्या पर्वाप्रमाणेच पोलीस तपास, त्यातील पात्र, त्यांचे वैशिष्ट्य, पात्रांपुढे असणारी आवाहनं या गोष्टी पूर्वीप्रमाणेच असून यावेळी कथेनुसार या सगळ्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने हाताळल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हा सीझन आणखीनच दमदार झालाय. पाताल लोकच्या दुसऱ्या सीझन मध्ये कथानक पहिल्या सीझन प्रमाणे जुनाट पोलीस ठाण्यामध्ये नाही तर नागालँड मधल्या निसर्गरम्य स्थळांवर घडतं. नागालँड राज्याच्या विकासासाठी महत्वपूर्ण असलेल्या एका व्यापारी परिषदेचा प्रमुख भाग असलेल्या एका नागा व्यक्तीची दिल्लीतील नागालँड सदनामध्ये निर्घृण हत्या होते. त्याचवेळी एक संशयास्पद तरुणी त्या इमारतीमधून बाहेर पडताना दिसते. या प्रकरणात अंमली पदार्थांचा समावेश आहे. तसंच नागालँड राज्यातील स्वतःच्या व्यावसायिक हितासाठी कार्यरत असलेल्या आणि आपल्या संभाव्य भागीदारांशी संघर्ष करणाऱ्या श्रीमंत उद्योगपती रेड्डी याचा देखील यामध्ये सहभाग आहे. या भागीदारांमध्ये नागालँडच्या हक्कासाठी दीर्घकाळ संघर्ष करणाऱ्या उर्वरित गटांचं प्रतिनिधित्वही सामील आहे. पाताल लोक टू मध्ये ईशान्य भारतातील कथानक दाखवण्याचा आव्हानात्मक निर्णय दिग्दर्शकाने घेतलाय. या शोचे खऱ्या अर्थाने हे यश आहे की आठ भागांमध्ये शोने नागालँडच्या बाहेरच्या लोकांविरुद्ध नागालँडमधील लोकांचा असणारा संघर्ष विचारपूर्वक मांडण्यासाठी स्पेस दिली आहे. तसंच या राज्याच्या गुंतागुंतीच्या इतिहासाला आणि तिथल्या अंतर्गत संघर्षाला स्पर्श केलेला आहे. याशिवाय नागालँडच्या शेजारील भागांमध्ये विविधतेचं चित्रण केलेलं आहे, जे नागालँडपेक्षा खूपच वेगळं आहे. jaideep ahlawat हातीराम चौधरीच्या भूमिकेमध्ये पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसताय. हातीराम चौधरी जमनापार पोलीस ठाण्यामध्ये इन्स्पेक्टर आहेत, तर इश्वाक सिंग म्हणजेच त्यांचा ज्युनियर अन्सारी आता एसीपी बनलाय. नागालँडमध्ये एका महत्वाच्या शिखर परिषदेपूर्वी एक खून होतो. हे प्रकरण अतिशय संवेदनशील आहे. एसीपी अन्सारी चौकशी करतो आणि हातीराम चौधरीला सोबत घेऊन जातो आणि मग काय होतं ते दाखवलेलं आहे. तसेच त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्येही काय घडतं हे कळण्यासाठी तुम्हाला आता सिरीज पाहावी लागेल. पाताल लोकच्या नव्या सीझन मध्ये नव्या कथेसह नवीन चेहरे असायला हवे असं वाटतं आणि कथेनुसार असे चेहरे अनेक येतात. कथानकाची सुरुवात करणारा एक व्यसनी व्यक्ती, रेड्डीची पत्नी, एक अंमली पदार्थांच्या जंगलामध्ये माफिया यासह हातीराम आणि अन्सारीला त्यांच्या भागात तपास करणं पसंत नसलेलं स्थानिक पोलीस, तसेच वृद्ध नागा नेते आणि जीवघेण्या सत्ता संघर्षामध्ये अडकलेला मृत व्यक्तीचा मुलगा हे पात्र आणि त्यांची कास्टिंग कथानकाला ताजेपणा आणि वास्तविकता देतात. यातील एकमेव बाब जी अनावश्यक आणि ताणलेली वाटते ती म्हणजे दक्षिण दिल्लीतील व्यसनाधीन नाईट क्लब मालक आणि त्यांचे संशयास्पद साथीदार यांचे भाग. यासह सिरीजच्या विस्तृत आणि गहन असल्याने कथानकाचे काही भाग हे पुरेसे विकसित झाल्यासारखं वाटत नाही. उदाहरणार्थ तिलोत्तमा शोमच्या पात्राला अधिक ठळकपणे मांडता आलं असतं. बरुआ आणि तिच्या सहा वर्षाच्या मुलाचे कथानकातील भाग खूपच सुंदर आहेत आणि त्याविषयी अधिक जाणून घ्यायची इच्छा राहते.
मुख्य पात्रांपैकी एक मध्यावर गायब होतो, ज्यामुळे त्याची उणीव जाणवते. पाताल लोकच्या नव्या सीझन मध्ये दाखवण्यात आलेली राजकीय हत्या, ज्यामुळे त्या ठिकाणाचा राजकारणाच्या खोलात जाऊन तपास होतो. paatal lok two ही वेब मालिका केवळ गुन्हेगारी घटना मांडत नाही, तर त्याचबरोबर ती सामाजिक आणि राजकीय पैलू सुद्धा उलगडत जाते. दमदार कथा, प्रखर सादरीकरणाने प्रेक्षकांना खिळवून ठेवता येतं, हे अविनाश अरुण आणि सुदीप शर्मा यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. वर्षाच्या सुरुवातीलाच आलेली ही वेब सिरीज दोन हजार पंचवीसच्या सर्वोत्तम वेब सिरीज पैकी एक सिरीज ठरू शकते. पाताल लोक सीझनचा दोन हजार वीस मध्ये आलेला पहिला सीझन हा धमाकेदार ठरला होता. आता दोन हजार पंचवीस मध्ये आलेला दुसरा सीझन खूपच एंटरटेनिंग आहे. बऱ्याचदा दुसऱ्या सीझन मध्ये काही त्रुटी आढळतात किंवा प्रेक्षकांना काही गोष्टी खटकत असतात, पण paatal lok two पाहताना तुम्हाला असं बिलकुल वाटणार नाही. याची पूर्ण काळजी प्राईम व्हिडिओने घेतलेली आहे. नागालँडच्या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेऊन अनावश्यक ड्रामा नाहीये, मोठ्या आवाजाचं संगीत सुद्धा नाहीये, अनावश्यक सेक्स सीन्स नाहीये, असा paatal lok two आहे. पण हो, यामध्ये शिवीगाळ मात्र आहे, कारण त्याशिवाय पाताल लोकची फिलिंग कशी येणार? jaideep ahlawat हा आजच्या काळातील सर्वोत्तम अभिनेत्यांपैकी एक आहे, हे त्याने पुन्हा एकदा दमदार अभिनयाने दाखवून दिलंय. कधी कधी असं वाटून जातं की jaideep ahlawat मध्ये इरफान खान सारखा करिश्मा आहे. इथे तो पाच वर्षांपूर्वी सारखाच दिसतोय, अगदी हातीराम चौधरी सारखा. शरीरयष्टीने आणि त्याच्या स्टाईलने तो त्याच्या भाषा आणि संवादांनी मन जिंकतो. तो दबंग सिंघम किंवा सिम्हा नसला तरी त्याच्यापेक्षाही अद्भुत आहे. त्याने हरियाणी पात्र चांगलंच साकारलंय. ईशान सिंह ही कौतुकास पात्र आहे. एसीपी बनल्यानंतर तो हातीरामला आदर देतो. गुलपनागचं काही काम उत्कृष्ट आहे. तिने या पात्रामध्ये अक्षरशः जीव ओतला. तिलोत्तमा शोमने नागालँड पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेला पूर्ण न्याय दिला. नागेश कुकनूरचं काम अद्भुत आहे, तर इतर सर्व कलाकारांनी सुद्धा अगदी छान काम केलंय. अविनाश अरुण धावरे यांचं दिग्दर्शन कौतुकास्पद आहे. त्यांनी पाताल लोकचा आत्मा जिवंत ठेवला. पाच वर्षामध्ये आलेल्या वेगवेगळ्या कंटेंटमुळे त्यांच्यावर परिणाम झालेला नाही. शोचं लेखन सुद्धा अद्भुत आहे. प्राईम व्हिडिओने दोन हजार पंचवीस या वर्षाची धमाकेदार सुरुवात केली. ही सिरीज तुम्ही सुद्धा नक्की पहा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.